साक्री तालुक्यातील दातर्ती गावालगत एस टी बसचा अपघात झाला आहे. वाहन क्रमांक एम एच चार शून्य एन नऊ शून्य सात पाच असून सदर बस साक्रीहून मालेगाव दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास प्रवासी घेऊन जात होती. यावेळी वाहन चालक संदीप उत्तम माळवे व गणेश शिवाजी बचाव हे प्रत्यक्ष हजर होते. हा अपघात दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडला असून यावेळी चाळीस प्रवासी जखमी झाले आहेत. गावातील नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेतून साक्री ग्रामीण रुग्णालयात जखमी रुग्णांना दाखल केले, तर जगदीश सोनवणे, गोकुळबाई सोनवणे, मनीषा जाधव यांची प्रकृती गंभीर असल्यामुळे धुळे रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. साक्री आगारातील आज एकाच दिवशी एकूण तीन बसेसचा अपघात झाला. बसेसच्या दुरावस्थेमुळे अशा गंभीर घटना घडत आहेत. रुग्णाची साक्री तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बंबारे यांनी तात्काळ भेट घेऊन उपचारासाठी मदत केली. तर यावेळी धुळे विभागीय वाहतूक अधिकारी सौरभ देवरे यांनी रुग्णांची भेट घेऊन आठ रुग्णांना आर्थिक मदत केली असून वाढीव रक्कम देण्यात येईल असे सांगितले. साक्री तालुक्यातील परिवहन महामंडळ हे महाराष्ट्र राज्यात आर्थिक उत्पादनात दुसऱ्या क्रमांकाचे उत्पादन मिळवून देणारे महामंडळ असून साक्री महामंडळातील बसेसची दुरावस्था मात्र दयनीय आहे. म्हणून नागरिकांना, शालेय विद्यार्थी विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. याआधी साक्री परिवहन महामंडळ अधिकारी यांनी नवीन बसेसची मागणी केली होती, मात्र शासनाने साक्री परिवहन महामंडळाकडे दुर्लक्ष केल्याचे पाहावयास मिळाले. राज्य शासनाने दुर्लक्ष न करता तात्काळ नवीन बसेस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी प्रवासी करत आहेत.
सर, दातर्ती येथे घटना अपघात झाला आहे, त्याबद्दल आपण पाहणी केलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात? म्हणजे अपघात कसा झाला आणि किती पेशंट जखमी आहेत आणि किती नागरिकांना धुळे स्थलांतर करण्यात आलेले आहे?
आज साक्री आगाराची बस ही साक्री ते मालेगाव जात असताना दातर्तीच्या अलीकडे सा आज साक्री आगाराची साक्री ते मालेगाव ही बस दातर्ती गावा अलीकडे पाटचारीच्या तिथं आली असता वळणावर तिथं चालकाचा थोडक्यात ताबा गाडीवरचा सुटल्याने गाडी ही तिची धडक झाली आणि साधारण बसमध्ये जवळजवळ चाळीस ते बेचाळीस प्रवासी आहे यांना किरकोळ दुखापत आणि जखमा झाले. त्यांना तात्काळ साक्री येथे शासकीय रुग्णालयात आणून त्यांना आर्थिक मदत जी रापो महामंडळाकडनं दिली जाते ती त्यांना देऊन व ती आमची जी कार्यपद्धती ती इथल्या प्र परिवेक्षक कर्मचारी आणि आगार व्यवस्थापक यांनी केलेली आहे.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.